Police head constable Malhari Hanumant Waghmare, नेमणूक सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर शहर. बेवारस मयताचे नातेवाईकांचा शोध होणे कामी सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक वर्तमानपत्र व चॅनलवर प्रसिद्ध करण्याबाबत. पोलीस ठाणे सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर शहर. खबर देणाऱ्याचे नाव व पत्ता doctor Akash Mane, civil hospital, Solapur. मयताचे नाव व पत्ता एक अनोळखी पुरुष, वय साठ ते पासष्ट वर्षे अंदाजे. मयत घडले तारीख, वेळ व ठिकाण दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच वाजण्याच्या सुमारास पूर्वी आडके हॉस्पिटल बेडरपूलचे सिव्हिल हॉस्पिटल दरम्यान. यात हकीकत अशी की सदर बाजार पोलीस ठाणे मयत नामे अनोळखी पुरुष, वय अंदाजे साठ ते पासष्ट वर्षे यास दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सव्वाचार वाजण्याच्या सुमारास आडके हॉस्पिटल बेडरपूल सोलापूर येथे बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने त्यास यादीसह police head constable M H Waghmare, नेमणूक सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर शहर यांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच वाजण्याच्या दरम्यान दाखल केले असता तो उपचारापूर्वी मयत झाले. याबाबत अकस्मात मयताची खबर doctor Akash Mane, civil hospital, Solapur यांना कळविले यांनी कळविले.